बरं ती जाऊ दे, आमच्या सासा सुनाचा खाताल नाही तर उपाशी राहताल नाही तर मोबलत जाताल कुठं. मी जरा उलसक झोपले की माझ्या अंगावर तोंडावर पाणी कशामुळे टाकता हो तुम्ही? काय गरज असते तुमची टाकायची? आणि तुम्ही झोपत आहो दुपार टाकतोर पार माथ्यावर दिवस येऊस तर तवा आम्ही टाकता का तसंच पाणी तुमच्या अंगावर? हा
अगं मी गडी आहे की गडी. जमवाय आल्यावर तुझ्या बापानं सांगितलं होतं माझी पोरगी लय फुलासारखी हाय, कोमेजून आहे म्हणून पाणी टाकतोय तुझ्या अंगावर.
काय नरड खरडू खरडू बोलायला लागला, नाही तर देताल परान फिरान सोडून.
असली परी मला मिळेल का तुझ्यासारखी सुंदर? किती गटाटा बोट बोलतोय तुझ्यावर आणि तुला मला माराय निघालीच नाही ग. हा अगं तू सूर्याला म्हणतेस उगवू नको, चंद्राला म्हणतेस मावळू नको, किती सुंदर तुझा चेहरा, आणि मला म्हणतेस की पटकन जाऊ तिकडे मर नाही ग. कसं बरं वाटेल ग मला.
हो कवा म्हणला या आगा बोलाय कसा असा हाव तेवढं तरी माय नाही.
हा काय म्हणलीस? अगा बोलतोय मी. हा काय बोलतेस ग, चटके देऊ देऊ चटके देऊ देऊ चटके देऊ देऊ.
लय झालं टाकून द्यायच्या लागात आलं गडे.
हा अगं मग ऐक माझा आता हा पाडा. अगं अंगणात पेरले पोतावर घाऊ, अंगणात पेरले पोतावर घाऊ, लिस्ट आहे मोठी, लिस्ट आहे मोठी, आणि कुणा कुणाचं नाव घेऊ.
बरं ऐका आता माझा बी हबाडा. वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, वाकडी तिकडी बाबळ उगवली टेकावर, शिवाजी पाटलाचं नाव घेते त्यांच्या आगल्या बगल्याच्या नाकावर.
हा बर. गा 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 चंदा फुले नाव घेतलंस ग चरचरीत.
कळालं का?
हा कळालं की माझा बी देतो की धमका राखून तुला आता.
तसं असतंय मग आपलं बी.
अगं नाही नाही म्हणता झालेलं आहे चुका, अगं नाही नाही म्हणता झालेलं आहे चुका. इजा मनाचं नाव घेतो सगळेजण द्या मुका, इजा मनाचं नाव घेतो सगळेजण द्या मुका, आणि मुका घ्या मुका.
देऊ का मान काढत बुका? हा लय टिंगारल्यावानी लागला जरा बोलायला. तरी म्हणते या ती शेजारची सकू मला वहिनी वहिनी म्हणत होती आणि आता ताई ताई म्हणायली. कसा काय घोळ व्हायलाय काय नाही, कुठं शिक पाणी मुरायलंय कुठं शिक नाही, हा काय धोरणच कळना गेलं या.
अगं मग मुरू दे की, तुझं काय घेऊन चालली काय ती गटुडं बांधून.
असं हाय होय.
हा
बर मग सांगायचंय का तुम्हाला रटा जरा चांगला?
हा सपक तोंडे कशाला बोलतीस ग, लोकांचं नाव घेतीस, तुझं तुझं बघ की. हाव काय बरं काय सांगतेस ग माझं?
बर सांगायचं का तुम्हाला चांगलं जरा?
हा
आता ऐका माझं बी.
हा
मंगळाच्या राशीला राहू केतूचे ग्रहण, मंगळाच्या राशीला राहू केतूचे ग्रहण, आणि शिवाजी पाटलाचं नाव घेते मी ह्या घरची सुगरण.
हा हा अगं ग काय सुगरण आहेस ग, काय खाऊ पिऊ घालतीस ग, किती लष्टपुष्ट गडी आहे ग मी, इतकं बनिलच मला वाळल्याला हाडाचा सापळा, पण ह्या तुझ्या जीवा करता दुबईहून मी काय आणलंय ही सुगरण. काय म्हणतीस तू मला, काय म्हणतीस? ह्या घरची सुगरण आहेत तू, काही कामाची सुगरण माझी नाही आहे का माहीत?
हो हो हाय. बर
पण मी तरी सुगरण बहादर आहे. तुला काय आणलंय म्या? दुबईहून आणलं, दुबईहून तुला हे दागिना.
काय आणलं डुप्लिकेट हरमाल मधला?
अगं कोण म्हणतंय, अगं हे ह्याला मोती पोवळ्याचा हार म्हणतात हार. तुझ्या कवा बापानं मायला माहिती आहे का तुझ्या हे मोती पोवळ्याचा हार कसला असतोय ती?
ती गरीब माणसं होते हो, ती मरून पडलेले होते, त्याला जगायचं पडत होता लेकर बाळा घेऊन.
हा पण हाय चाळणी तोंडाची म्हणून हे तुला मी घेऊन आलोय ग दाटवा म्हातारपणाला.
हो बरं झालं तुमच्या गाला कानामध्ये हिंडा आली.
अगं म्हातारपणाला म्हातारपणाला तुला आणलं की दाटवायला. ऐक आता सपक तोंडे, डासामुळे होतोय डेंगू आणि मलेरिया, डासामुळे होतोय डेंगू आणि मलेरिया. अगं तुला पहिल्यांदाच बघता झाला आता मला लहरिया.
बरं ऐका आता माझं बी.
हा
पावशेर रवा पावशेर खावा, पावशेर रवा पावशेर खावा, शिवाजी पाटलाचं नाव घेते 1000 रुपये ठेवा.
हा हा. तुला एक रुपया सुद्धा नाही की गे ठेवणार. सगळं हाय ना तेवढं पैसा पाणी काढून घेते, तर मला 10-5 रुपये मागितले तर रुपया सुद्धा दातावर माझ्या हाना देत नाहीस की गे सपक तोंडी.
बरं ऐका आता माझं बी.
हा बरं बरं ऐकतो की.
मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, मारुतीच्या देवळाला सोन्याचा कळस, शिवाजी पाटलाचं नाव घ्यायला मला लई येतो आळस बघा.
हा हा. अगं ग ग ग लय तुला आळस येतो का ग? हाय ना तेवढे पैसे घ्यायचे तेव्हा नाही का तुला आळस येत घ्यायला? हा
नाही येतावा तवा कसा येईल
कसं होतंय? हा आता देऊ का तुला 1000 रुपये खर्चायला?
द्या की, द्या मला चष्मा आणायचा आहे, बरं होईल की, लय चांगलं होईल.
हा होय.
देव काय माणूस काय मागताय तर दोन डोळे, तसं मला चष्मा तरी येईल.
हा
चष्मा हरपालाय
गजबज सुपवाने तू अंदाजे आलंय का बाबा चांगलं घेऊ डबल सांग.
काय तर.
डायरेक्शन करा.
घ्या डबल. हा,
ह्या दाराचं
हा
हा, आता असं म्हणा, ह्या दाराचं कुत्र त्या दारी भुकत.
कुत्र त्या दाराला भुंकत,
ह्या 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 घरचं कुत्रं त्या दाराला भुकतं असं म्हणू का
ह्या दाराचं कुत्र त्या दारी भुकत,
अहो, ह्या
ना?
ह्या दार
दाराचं कुत्र त्या दारी भुकत म्हणा की ना ना सरळ.
हा ह्या दारचं कुत्रं त्या दाराला भुकत आणि तुला बघून माझं डोसक उठत असंच का?
हा.
दुखतो मला येत नव्हतं का?
तसंच समजलं नाही उठ.
तुला बघून माझं डोसक लय दुखत.
हा तसंच मग त्या
ह्या दाराचं कुत्र त्या दाराला जाऊन भुकतय आणि तुला बघून माझं डोसक दुखत.
शाबाश.
साधं आणि सोपं. चला
बरं ऐका आता माझा बी हबाडा.
बरं बरं ऐकतो की.
झेंडूचे फूल हाले डुलू डुलू, झेंडूचे फूल हाले डुलू डुलू, आणि आमचे शिवाजी पाटील दिसतेत बघा डुकराचे पिल्लू.
बरं बरं काय सुंदर नाव घेतलंस गे फटाकडे.
हा
अग मला काय डुकराचं पिलं समजायलीच काय? अग मी कसा दिसतोय हँडसम बाम.
काय हँडसम बॉम्ब नाही हो, हँडसम बॉय.
हँडसम बाबा,
नाही येत ते, नाही येत ते.
अरे बायकोला घेऊ.
जाऊ दे, हे चांगलं आलंय का?
हँडसम बॉय. हा, डबल मारा. हा, कसा दिसतोय मी?
हँडसम बॉय म्हणाय,
हँडसम बॉय.
हँडसम बॉय,
हा, हँड जी येईल ती म्हणा हँडसम बॉय.
हँडसम
अहो पहिल्यापासून घ्या. हा, ऍक्शन.
अरे शब्द लय अवघड आहे, येत नाही.
Handsome boy,
Handsome boy, handsome
हा हा
handsome handsome
boy, हा handsome boy,
हा, शाबाश. हा, आलं बघा. घ्या पहिल्यापासून.
handsome boy.
हा, आलं बघा, घ्या पहिल्यापासून.
handsome boy, handsome boy.
अहो पहिल्यापासून घ्या आता.
जम घेत रे मला हँडसम ती हा हा
हा, आलंय आता म्हणलंय की.
हां, ॲक्शन.
मला डोकं काय
जा.
मला डुकराचं पिलू म्हणतोस होय का?
ऍक्शन. अगं का मला डुकराचं पिलू म्हणतेस का? बाजार कसा हँडसम बाय दिसतोय मी.
काय हँडसम बाय?
ठीक आहे.
ए ए ए ए
ए आता ऐक माझा खोक्यात खोका, टीव्हीचा खोका. तू आहेच मांजर आणि मी आहे बोका.
अरे वाघ आहे, टाळ्या.
हा.
बरं झालं.
कसा वाटला झटका?
मला 10 रुपये दे की.
हो तिकडे 10 रुपये दे. कशाचे 10 रुपये दे? हो तिकडे.
अगं दे की 10 रुपये.
पिशवी फाडताल माझी.
अगं बिडी काढल्या दे ग, बिडी काढल्या.
उठा इथलं. पिशवी फाटल म्हणते, फाडली का नाही माझी पिशवी?
फाटू दे.
हा
दे 10 रुपये दे, 10.
अहो, फाडली का नाही पिशवी जाऊ का?
हे चल, हे चल आता.
बाबा आता काय करणार नानाचा? आता मेले नाना आता.
आता घे घे रे, घे घे चपली, घे. अरे घे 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 पैसे. अरे, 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 चल आता.
आता काय करणार आता? आता हाय ढिली पिलत नानाचा कार्यक्रम.
अरे, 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 ते आपल्याला हाणा आणायला लागली. अरे, अरे, अरे. प, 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 आता पळ, चल चल आपलं. अगं खा के जरा खाना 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 गटा गटा गिळा एवढा घासा घेऊन आणि हो पाणी तिकडे चाललं खाली रिकामं.
काय बोलायलेत बाई नाना.
हा सासा सुना का खायलाच बसला हो का? सुनानं एका दिल्या पुऱ्या वाजून तुम्हाला देऊ ग धुणं धाणं हे तळून तळून दिल्याचा
बाजून दिल्या तर पुऱ्या तळून दिल्यात पुऱ्या.
घरी बघितलं ना तुम्ही जाऊन काय काय करून आले तर?
काय केलं घरी?
काय केलं तसं ते हॉल साफ केला, इथे असे गटुड्याचे गटुडे बांधून ठेवले, सगळं आतरून काढलं, नीट लावलं.
हा
आता इकडे एवढ्या मोठ्या ढिगारा आणलाय साड्याचा, परत धुणं राहिले धुवायचं, ते धुणं धुवायचंय. आणि म्हणाल्या दोघी जणीला
म्हणा की हे काम पहाटाचं लेकरू माझ्या अंगावर टाकले.
मला मी नाही नाही मी खाया बसल्यावर त्याला लय भुका बी लागत आता.
मला लागते बाबा, आई वाचले की मला उसं वाटते काय आला.
हा म्हणून बसली की कामाची कसून आल्या गेल्याची सासू.
आणि माझ्या माईकडे गेलीस तू आज.
मग आता तुम्ही बोलतावच माणसाला तसं.
हा होय. अगं माझ्या माईचं मुक्त तुझं तोंड नाही के चपट तोंड माझ्या माईकडे कशाला गेलीस?
मुकान तोंड काय एक एक असतं.
तुझं हिथंच बक्की असू ना भाऊ ते बी गिरट्या घालाच्या गिरट्या आणि तडपड मला त्रास द्यायलीच मला.
पाणी प्या, पाणी प्या, तिथं पाणी,
हा इतका सनीचा पाला माझ्या माईचं नाव घेतल्या बराबर.
पाणी प्या.
बायको असली तरी काय तुला तूप लावून चाटायचंय का मला सांगायला लागलीच?
चाटा म्हणलं का तुम्हाला कोणी?
आता खबरदार माझ्या बायकोचं नाव घेतलं तर निस्त्या त्या वारानं
बायकोचं नाव हा माईचं कुठं म्हणलं?
बायकोचं नाव घेतलंस तर
पाणी प्या, पाणी द्यावायला.
ठसका आला बोलू बोलू त्यांना.
माझ्या माईचं नाव जर घेतलं तर त्या पायपणच हानीत सुटून आता. हा सांगा लागलोय तुला.
बरं बघू कोण कोणाला हाणताय ती.
हा माईकडं आणि बापाकडं माझ्या जायचं नाही.
ना ना तुमच्या अंगात ताकद नाही.
हा तुझे लेक जाणं सुना जाणं आणि तू जाणं.
बरं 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 मला बी तेवढंच पाहिजे होतं, मला बी तेवढंच ऐकायचं होतं.
हा म्हणून सांगायला लागलोय.
बरं उरका पाटपाटा गिळा बघा तिकडे धुणं धुवायचं. लय बसला गपाट्या हानीत नवरा बायको.
हा ते खाली चाललंय पाणी.
लय बरं वाटलं सकाळ सकाळ.
जा धुवू लाग जा बायकोला धुणं, मला नको सांगू.
माय आओ काल तीच साडी धुतली तर ह्यानं म्हणलं नाही बाई तू धुतलीस म्हणून तेवढी तुझे हातपाय दुखत असतील. अगं नाही नाही नाही, मला जेवाय करून दे.
नुसत्या लागल्या गपाट्या हाणायला.
आणि मित्राला म्हणते तर बाबा माझ्या बी घरचा दसरा काढलाय आणि त्यांचा मित्र करू लागत असेल काय, गोदडे फिदडे धुवू लागत असेल तर नाही मला बी करायचंय आणि आपण जाऊन येऊ तेवढं बाहेरून.
त्याला तेवढं तरी म्हणायचं न का, बरा तरी म्हणलाय तेवढा इमानदारीला जागलाय.
घरात माझ्या बी दसरा काढलाय, मला बी करायचंय, पण का अर्जंट काम आहे म्हणून चल सोबत माझ्या.
हा मग काम असते मला.
तुम्हाला काय वाटलं काम करता करता हे ऐकत नाही होय, सगळं ऐकते मी बी.
तुम्हाला काय
काय झालं?
मग का निराळ टाकते?
मला ठसका लागला, घाम आला मला वाटलं.
पाणी द्या प्यायला त्यांना.
पाणी द्या की आई त्यांना पण.
बघू हात पुसायला
मग आता गामजी आता साबणानं धुतलाय की जाळलाय मी.
बाबा ना ना.
जाऊ द्या.